2019ला स्वराज्य रक्षक संभाजी आणि बाळूमामा या दोन्ही मालिका लोकप्रिय झाल्या होत्या. मी दोन्हींसाठी ऑडिशन दिलं होतं. दोन्ही मालिकांचे सेट गोरेगाव फिल्म सिटीमध्ये एकाला एक लागून होते. काही दिवसात महाराजांच्या मालिकेसाठी माझी निवड झाली. 2 ऑगस्ट 2019 ते 16 सप्टेंबर 2019 म्हणजे जवळजवळ 1.5 महिना माझं शूटिंग चालू होतं. पण साधारणपणे एका महिन्यानंतर बाळूमामाच्या सेटवरून मला कॉल आला. पण मला सांगावं लागलं की सध्या सर मी या मालिकेत काम करतोय. तर मला म्हणाले, ऑडिशनची स्क्रिप्ट आम्ही दिली होती का? मी म्हटलं, नाही सर, निगेटिव्ह भूमिका होती, त्यामुळं डायलॉग मीच लिहिले होते. मी लेखक आहे सर. यावर त्यांनी माझ्या लिखाणाचं कौतुक करत फोन ठेवला. ही त्यावेळी दिलेल्या ऑडिशनची व्हिडिओ. ओ गणपतराव, अहो या इकडं. नाही म्हण, बाळू मामाच्या नावानं लई सोवळं चाललंय तुमचं. अहो जाणवं घालून कोण ब्राह्मण होतोय होय? उगा वाल्याचा वाल्मिकी व्हायचा प्रयत्न करू नका. ते दिस गेलं, आता दिस बी आमचं आणि रात बी आमची. अख्ख्या गावाला ठाव हाय. पाटील म्हणत्यात मला. पाटील अशा ठिकाणं गाठ येईल की मांस गळल आणि फक्त हाडं राहतील. तुमचं शेत आमच्याकडे घाण आहे ना व? तुमच्या संसारात घाण करायला आम्हाला येळ लागणार नाही. काय बाळू मामा इसरायचं आणि फक्त पाटील लक्षात ठेवायचं. पाटील, पाटील बाबा. काय बाबा म्हणजे ताबाच की हो. लक्षात राहील ना व? राहिलंच पाहिजे.